मंडणगड येथे भीषण अपघातात व्यक्ती अनेक तास जागीच पडून. सविस्तर वृत्त. मंडणगड येथे काल रात्री पिंपळोली येथं वॅगनर कारनं एका व्यक्तीला उडवलं होतं. याच्या मदतीला कोणीही आलं नसल्यानं ही व्यक्ती सुमारे दीड ते दोन तास त्याच ठिकाणी पडून होती. दरम्यान सदरच्या अपघाताची माहिती राकेश गायकवाड, दीपक मालसुरे, रोशन खैर यांना समजताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी धाव धाव घेतली आणि त्या अपघातग्रस्त व्यक्तीला शासकीय रुग्णालयात दाखल करून त्याच्यावर उपचार केले. आज सकाळी उपचार केल्यानंतर ती व्यक्ती घरी जाण्यायोग्य झाल्यानंतर उपचारार्थ सदर अपघातग्रस्त व्यक्तीला घरी पाठवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काल रात्री पिंपळ पिंपळोली या ठिकाणी वॅगनर कारच्या अपघातात एक व्यक्ती जखमी झाली होती. निर्जन रस्ता असल्यामुळे या ठिकाणी अनेक तास कोणीही आलं नाही. मात्र देवदूतासारखे राकेश गायकवाड, दीपक मालसुरे आणि रोशन खैर हे धावून आले आणि या व्यक्तीचे प्राण वाचले आहेत. ती व्यक्ती आता ठणठणीत होऊन आपल्या घरी गेली आहे. या मदत कार्याबद्दल परिसरातून या मदतगारांचे अभिनंदन व्यक्त होत आहे. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.